नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्स.
आज मार्केट कमिटीमध्ये चेंबर ऑफ कॉमर्सनी गेले तीन दिवस बंदचं आवाहन केलेलं होतं.
बाईट बाईट
सेवा कराच्या संदर्भामध्ये आलेल्या काही नोटिसा आणि त्या संबंधानं होणारा
थांब, बंद कर, बंद कर.
बाईट द्यायची मला.
व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या अडचणी या संबंधामध्ये त्यांनी बंद ठेवलं होतं.
एवढं.
तू बाईट.
दोन दिवस मी माझ्या किडनी स्टोनचं ऑपरेशन करून स्टोन काढला होता, त्यामुळे मला येता आलं नाही. पण आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे.
चौथा.
तीन दिवस बंद राहून आजचा चौथा दिवस आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये व्यापारी, त्याच्यावर अवलंबून असणारे सगळे घटक आणि शेतकरी या सगळ्यांच्यावर या गोष्टीचा परिणाम होऊन या सांगली पेठेला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान बसेल आणि पेठ उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर जाईल. या उद्देशानं पुन्हा आम्ही सगळे बसलो. चेंबर ऑफ कॉमर्सचे सगळे प्रमुख, मार्केट कमिटीचे सभापती, मार्केट कमिटीचे डायरेक्टर, एक्साईजचे नानल साहेब आणि त्यांचे सहकारी पाटील साहेब आणि असणारे सगळे व्यापारी आणि हमाल संघटनांचे, माथाडी संघटनांचे, महिला परित्यक्त असणारे आपल्या सगळ्या माथाडी महिला यांचे सगळे प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी आम्ही सगळे बसलो. मुख्यमंत्री महोदयांशी माझी चर्चा झाली, पियुषभाईंच्या ओएसडींशी माझी आता चर्चा झाली. उद्या सकाळी आम्हाला दहा अकरा वाजता त्यांनी बोलवलेलं आहे. पण याच्या मागं आम्ही जो प्रयत्न केला होता सुधीर मुनगंटीवार साहेबांना घेऊन की त्याची शिफारस जीएसटी काउन्सिलकडे गेलेली आहे आणि टॅक्स रिसर्च करणारं हे अर्थ खात्यामधलं फायनान्स डिपार्टमेंटमधलं जे डिपार्टमेंट आहे तिथंपर्यंत गेलेलं आहे. एक्साईजच्या अधिकाऱ्यांच्याकडून तशी त्यांनी सगळी माहिती घेतलेली आहे. वीस पंचवीस दिवसापूर्वी ती माहिती गेलेली आहे. पण व्यापाऱ्यांच्या मनामध्ये असणारी भयभीतता आणि बंद राहण्यानं शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालांच्यावर दर पडण्याची भीती आणि मग त्याच्यावर अवलंबून असणारे सगळे घटक, हमाल, माथाडी, महिला या सगळ्यांचा विचार करून आम्ही उद्या पियुषभाईंना भेटायला जातोय. त्यामध्ये चेंबर ऑफ कॉमर्सचे काही लोक आहेत, मार्केट कमिटीचे लोक आहेत, हमाल माथाडी कामगार संघटनेचे का सगळे विकास मगदूम, बाळासाहेब बनगर ही सगळी मंडळी आहेत. या सगळ्या मंडळींना घेऊन उद्या याच्यावर आम्ही मंत्री महोदयांना भेटतोय. जी गूळ असेल, हळद असेल किंवा बेदाना असेल, हे शेतीमध्ये दोन हजार बारा साली ज्या वेळेला ह्याची व्याख्या बदलली, दोन हजार बारा सालापासून या गोष्टींची दुरुस्ती करण्याची भूमिका निश्चितपणानं आपल्याला करावी लागेल. तशा संबंधामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाली आणि आता अर्थ खात्याचा कारभार पियुषभाईंच्याकडे आलेला आहे, त्यामुळे त्यांनाही उद्या आम्ही भेटायला सगळी मंडळी जातोय. व्यापाऱ्यांना आणि सगळ्या मंडळींना आम्ही शांततेचं आवाहन केलंय. या मंडळींनी सांगितलं की आपण उद्या भेटू, भेटून आल्यानंतर ही सगळी पेठ सुरळीतपणानं निश्चितपणानं करू. आम्ही दिलेल्या आव्हानाला या सगळ्या मंडळींनी अतिशय चांगल्या सकारात्मक चर्चा झाल्या. त्यामध्ये आमचे एक्साईजचे नानल साहेब आहेत, त्यांच्यासोबत आलेले अधिकारी आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टींच्या चर्चा करून उद्याच्या एकतीस तारखेला आमचं बजेटचं अधिवेशन सुरू होतंय, तोपर्यंत या गोष्टी पुढे जाऊ नयेत. आज उद्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदय आणि पियुषभाई यांच्याशी चर्चा करून, सकारात्मक चर्चा करून याच्यावर निश्चितपणानं तोडगा काढू असा विश्वास मला वाटतोय. या सगळ्यांच्या वतीनं जो होणारा त्रास आहे तो लवकरात लवकर संपवणे या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी ती नैतिक जबाबदारी आहे, त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतोय. या मंडळींना उद्या घेऊन आम्ही सगळी मंडळी मुंबईमध्ये भेटतो.